शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या अनुदानानुसार सोयाबीन आणि कापूस या दोन पिकालाच अनुदान देणार आहे. जाहीर केलेलं अनुदान आहे हेक्टरी 5000 प्रमाणे आणि त्यासाठी एक कंडिशन टाकले की ज्या शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी या आज्ञावलीमध्ये सोयाबीन या पिकाची लावण केलेली आहे ई पीक पाहणीच्या माध्यमातून, तेवढ्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. तर तलाठी यांना त्या शेतकऱ्यांची यादी कशी मिळवायची हे माहीत असणं आवश्यक आहे आणि त्या आधारेच आपण पुढील अनुदान यादीचं काम करू शकतो. तर ई पीक पाहणी आज्ञावलीला मी लॉग इन केलेलं आहे. त्यानंतर ज्या गावामध्ये काम करायचं आहे ते गाव मी निवडलं इथं आणि स्वीकारा या पर्यायावर मी क्लिक करतोय. त्यानंतर या ठिकाणी पाहायचं आहे पीक पाहणी अहवाल, या ठिकाणी पीक पाहणी अहवाल ह्या स्वरूपाचा ऑप्शन आहे. त्यामध्ये मागील वर्षाचा ई पीक पाहणी अहवाल यावर क्लिक करायचं आहे, कारण आता खरीप हंगाम 24-25 सुरू झालेला आहे, तर मागील वर्षाचा करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 23 टाकायचं आहे. मागील वर्षाचा खरीप हंगाम म्हणजे 23चा आणि त्यामध्ये खरीप या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक करताच आपल्याला त्या गावचा खरीप हंगामाचा डाटा पूर्ण या ठिकाणी उपलब्ध होईल. तर तो एक्सेलमध्ये जर उपलब्ध झाला तर आपल्याला पुढलं काम करायला सोपं जाणार असल्यामुळे मी एक्सेल इथं जो पर्याय आहे तर इथं एक्सेल या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं खाली सेव्ह, इथं डाउनलोडसाठी उपलब्ध झाले बघा, सेव्ह करायचं आहे आणि ओपन. सेव्ह केल्यानंतर आपण पाहू शकतो की कशा स्वरूपाचा अहवाल डाउनलोड होईल आणि अशा प्रकारे आपल्याला ई पीक पाहणीचा अहवाल डाउनलोड होतो. यामध्ये पाहू शकतो आपण खरीप हे खाते क्रमांक आहे, हा गट क्रमांक आहे, त्यामध्ये सोयाबीनचं पेरणी क्षेत्रसुद्धा आलेलं आहे आणि ह्या अहवालाचा वापर करून या अनुदान यादी कशी बनवायची हे स्टेप निहाय आपण यापुढे पाहणार आहोत. अशा स्वरूपात ई पीक पाहणी या ॲपवरून डाउनलोड केलेली यादी आपल्याला दिसेल, अशा स्वरूपात दिसेल ती. आणि सरणवाडी या गावची मी यादी डाउनलोड केलेली आहे आणि या यादीवर जी मेन यादी आता सध्या आपण डाउनलोड केलेली आहे पीक पाहणी 2023 खरीप हंगाम, तर ती आपल्याला काम करण्यासाठी मी सरणवाडी डेमो या दुसऱ्या शीटमध्ये मी कॉपी करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मी काही स्टेप्स लिहिले आहेत ज्या आपल्याला फॉलो करायच्या आहेत हे काम करण्यासाठी, अनुदान यादी तयार करण्यासाठी. आपला मुख्य उद्देश आहे सोयाबीन पीक पेरा असलेले शेतकरी आणि त्यांचं खाते क्रमांक निहाय आपल्याला जर डाटा तयार झाला तर त्या आधारेच आपल्याला अनुदान देणं सोपं जाईल. तर फिल्टर किंवा कुठलीही माहिती इथं तयार करण्यासाठी आपल्याला अनमर्ज ऑल शीट करून घ्यावं लागेल. इथं मर्ज आहेत काही बरेचसे सेल्स, तर ते अनमर्ज करण्यासाठी या ठिकाणी ऑल सिलेक्ट करायचं. कोपऱ्यामध्ये सिलेक्ट केलं की ऑल सिलेक्ट होतं ऑटोमॅटिक आणि मर्ज अँड सेंटर या पर्यायावर क्लिक केला की ऑटोमॅटिक सर्व शीट जी आहे ती अनमर्ज होते. त्यासाठी एक ठराविक वेळ घेतं आणि त्यानंतर ऑटोमॅटिक ही पूर्ण फाईल अनमर्ज होते. पूर्ण शीट या स्वरूपात आता अनमर्ज झालेली आहे, परंतु आपण पाहू शकतो की काही जे कॉलम्स होते ते हाईड झालेले आहेत. तर ते काही कॉलम महत्त्वाचे कॉलम, जसं की गट क्रमांक हा कॉलम हाईड झालेला आहे, तो आपणास दिसणं आवश्यक आहे. तर त्यासाठी इथं परत ऑल सिलेक्ट करायचं आणि कुठल्याही एका कॉलमवर डबल क्लिक केल्यानंतर आपणाला सर्व कॉलम या ठिकाणी आता दिसतील. आता यातले बरेच कॉलम आपल्याला अनावश्यक आहेत, तर ते आपण डिलीट करणार आहेत. जसं की या ठिकाणी मी सर्वे क्रमांकाचा कॉलम सध्या ठेवतोय, पण त्यापूर्वीचा ए हा कॉलम मी डिलीट करतोय. त्यानंतर बी सी डी हा सीमध्ये हाईड झालेला आहे, तो अनावश्यक आहे, तो पण डिलीट करतोय मी. यानंतर या ठिकाणी पाहू शकतो इथे एक हाईड झालेला आहे सी आणि डी हंगाम पण आवश्यक नाही आहे आपल्याला, फक्त पिकाचा प्रकार सध्या आवश्यक आहे एक बेसिक माहिती तयार करताना, तर तो सुद्धा मी डिलीट करतोय. त्यानंतर या ठिकाणी पिकाचे नाव हे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्या आधारेच आपलं हे अनुदान द्यायचं ठरलेलं आहे. सोयाबीन आणि कापूस या दोनच पिकांना आपण अनुदान देणार आहे. तर अनावश्यक सर्व कॉलम या ठिकाणी डिलीट करतोय. जलसिंचित आणि अजलसिंचित हे दोन्ही कॉलम आवश्यक आहेत, कारण एखाद्या पिकाचं एकूण क्षेत्र, पेरणी क्षेत्र जर काढायचं असेल तर आपल्याला ह्या दोन्हीची बेरीज शेवटी आपल्याला करणं आवश्यक राहणार आहे. तर त्यानंतर पुढले सर्व कॉलम हे अनावश्यक आहेत, शेरा या कॉलमपर्यंतचे, ते मी सर्व या ठिकाणी डिलीट केलेले आहेत. आणि अशा स्वरूपात आपल्याला एक बेसिक डाटा जो आवश्यक होता तो या ठिकाणी जेवढे कॉलम्स आवश्यक होते तेवढेच कॉलम्स मी या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्यांना एक मिडल आणि सेंटर करून घेतल्यामुळं मला थोडंसं डाटा एक दिसायला थोडासा सुटसुटीत आणि चांगला दिसेल. त्यानंतर आपल्याला जे काम महत्त्वाचं काम सुरू करायचं आहे, 3 नंबरचा बघा, 2 नंबरचा मुद्दा झाला आपला, 3 नंबरचा आहे खाते क्रमांक, पिकाचा प्रकार, त्याच्यानंतर पिकाचे नाव, जलसिंचित अजलसिंचित कॉलम वगळता इतर सर्व कॉलम डिलीट करणे, ते मी ऑलरेडी केलेले आहे. मिश्र पिकाची नोंद करताना तूर या पिकाची नोंद आधी तर त्याखाली सोयाबीन या पिकाची नोंद दिसून येते. पहिल्या नोंदीसमोरच फक्त खाते क्रमांक आहे, त्यामुळे सोयाबीन या पिकाची नोंद असलेल्या नोंदीसमोर खाते क्रमांक पेस्ट करून घेणे आवश्यक आहे. आता आपल्याला जो मेन बेस पकडायचा तो खाते क्रमांकाचा, कारण या ठिकाणी आपण पाहू शकतो ई पीक पाहणीमध्ये फक्त खाते क्रमांक येतो, त्या व्यक्तीचं नाव येत नाही. आणि अनुदान यादी तयार करायसाठी आपल्याला आवश्यक असते ती नाव, खातेदाराचं नाव, आणि खातेदाराचं नाव काढण्यासाठी बेस आहे आपला खाते क्रमांक, गट क्रमांक नाही. त्यासाठी आपल्याला प्रत्येक नोंदी सोयाबीन नोंदीच्या समोर खाते क्रमांक येणं आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतो की बऱ्याच नोंदीच्या या ठिकाणी आता बघा 10/1 मध्ये मिश्र स्वरूपाचं पीक लावले शेतकऱ्याने, तूर 9 गुंठे आणि सोयाबीन 70 गुंठे, 70 आर. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की सोयाबीन या नोंदीच्या समोर खाते क्रमांक पण आलेला नाही आणि गट क्रमांक पण आलेला नाही. आता आपल्याला जर पुढे काम करायचं असेल तर त्याला एकमेव पर्याय असा आहे, हा गट खाते क्रमांक खाली ज्या ठिकाणी सोयाबीनची नोंद आहे त्या नोंदीसमोर सुद्धा पेस्ट करून घेणे. आणि अशा स्वरूपात काम आपल्याला पूर्ण त्या गावाचे जेवढा काही डाटा आहे तेवढ्यापर्यंत करायचा आहे. आता 282 या खात्याचं बघा, मी इथं मूग आहे, तूर आहे आणि सोयाबीन, फक्त सोयाबीनच्या समोर मी तो पेस्ट केलेला आहे. कंट्रोल सी कंट्रोल व्ही अशा स्वरूपात मी कॉपी पेस्ट करतोय.
जर आपण ते राईट बटन क्लिक करून कॉपी करणे पुन्हा पेस्ट करणे तसं म्हटलं तर खूप वेळ लागेल. आता हे 239 खाते मी सोयाबीन जिथं नोंद आहे तेवढ्यांसाठीच करतोय, त्यामुळे आपला थोडासा वेळ वाचेल. त्यानंतर बघा 14 नंबरचा हा जो खाता आहे तो 100/4 आहे. तर मी 14 नंबरचं खातं फक्त सोयाबीन ज्या ठिकाणी नोंद आहे त्या ठिकाणी पेस्ट करतो. हे का करतोय तर मला शेवटी ज्यावेळेस यादी मला फायनल करायचं आहे त्यावेळेस मी तूर पिकाचे सर्व डाटा डिलीट करणार. ही तूर नोंदी जी आहे, तूर असेल, ही मूग आहे, तूर आहे, उडीद काही असेल, सोयाबीन वगळता इतर सर्व डाटा मला डिलीट करता येणार आणि त्यामुळे मला सोयाबीनचं एकूण पेरणी क्षेत्र कळेल, त्या खातेदाराचं एकूण सोयाबीन या पिकाचं क्षेत्र कळाल्यामुळे अनुदान यादी तयार करायला सोपं जाईल. तर अनावश्यक डाटा मला डिलीट करायचा आहेच, पण त्यापूर्वी मला हा खाते नंबर सोयाबीन नोंदीच्या प्रत्येक नोंदीसमोर आपल्याला असणं आवश्यक आहे. जर मी तसं न करताच इथं वरच फिल्टर लावलं काय होईल पाहूया आपण. तसं न करता मला असं वाटलं की नाही काय आवश्यकता नाही तसं कॉपी करायची आणि मी सरळ सोयाबीन या पिकाला इथं सिलेक्ट करून फिल्टर लावतो, सोयाबीन, ओके. तर काय होईल, अडचण काय येते ती पण आपल्याला माहीत राहणं आवश्यक आहे. काय होतं बघा, आता हे सोयाबीन याचा खाते क्रमांक आला नाही, गट क्रमांक आला नाही, ह्या नोंदीचा बी खाते क्रमांक नाही, गट नंबर नाही. मग काय आपल्याला नेमकं कुठल्या शेतकऱ्याचे कसं कळणार आहे तर कळू शकत नाही. यासाठीच आपल्याला आधी कॉपी पेस्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर अनावश्यक नोंदी फिल्टर लावत बसण्यापेक्षा सरळ डिलीट करून टाकायचे. आता ही नोंदसुद्धा आपण डिलीट करू शकतो. ही नोंदसुद्धा, तुरीची नोंदसुद्धा आपण काय करणार, डिलीट करणार, कारण आता काय आवश्यकता आहे का त्याची, नाही. ही डिलीट केली नोंद. ओके, अशा स्वरूपात काम करायचं आहे. 3 नंबर झाला. मिश्र पिकाची नोंद करताना हे झाले 4 नंबरचा मुद्दा. अनुदान यादीचे संपूर्ण काम करताना खाते क्रमांक आपला बेस राहणार आहे, मी आत्ता सांगितलं तुम्हाला. डायरेक्ट सोयाबीन या पिकाला फिल्टर लावलं तर काय अडचण येते हे पण मी तुम्हाला आत्ता या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपल्याला आटनुसार एकदा यादी तयार झाली की कंडिशनल फॉर्मॅटिंग वापरून त्या खातेदारांचं नावसुद्धा आपल्याला या ठिकाणी आणता येतं कमी मेहनतीमध्ये. काही ठिकाणी खाते क्रमांक न येता सर्व खाते असा शेरा आलेला आहे. आता बघा काही गटांच्या बाबतीत मी या ठिकाणी इथं येलो कलर केलेला आहे त्या गटाला. या ठिकाणी बघा 18/4 या गटाच्या बाबतीत सर्व खाते असं आलेलं आहे. आता सर्व खाते म्हणजे कोणते, तर तो गट ओपनच करावा लागेल मला, त्या गटातले सर्व खाते नंबर. आता या ठिकाणी मी ऑलरेडी केलेला आहे तर मी सरळ दाखवतो. या ठिकाणी बघा 18/4, हां 18/4 मध्ये दोन खाते क्रमांक होते, 27 आणि 450. त्यांचं सोयाबीनचं जे पेरणी क्षेत्र आहे ते मी या ठिकाणी दोघांचंही वेगवेगळं टाकलं आहे आणि अशा स्वरूपात आपल्याला त्या दोघांचा इथं रो ॲड करून माहिती तयार करून घ्यावी लागेल. त्या गावातील सर्व खाते क्रमांक आपण कॉपी पेस्ट केल्यानंतर अशा स्वरूपाची यादी आपल्यासमोर तयार होईल. आणि त्यानंतर अजून एक काम शिल्लक राहतं की आपणाला शेवटी आपला जो बेस आहे तो खाते क्रमांक आहे. एकाच शेतकऱ्याचे एकाच गावामध्ये अनेक खाते क्रमांक असू शकतात. अशा वेळी आता उदाहरणार्थ 902, 902, 902 या शेतकऱ्याचं 4 हेक्टर, 1 हेक्टर 40 आर असं वेगवेगळं क्षेत्र आहे. 4 हेक्टर, 1 हेक्टर 40 आर आणि 20 आर. आपल्याला 2 हेक्टरच्या मर्यादितच अनुदान द्यायचं असल्यामुळे तर ही कंडिशनसुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲडिशन करून घेणं आवश्यक आहे. म्हणजे 902 या खात्याचं पूर्ण क्षेत्र जे आहे तिन्ही मिळून एकत्र बेरीज करून इथं आलं पाहिजे आणि बाकीचे इतर जे दोन आहेत ते सरळ सरळ डिलीट करायचे आहेत आपल्याला. तर हे काम करण्यासाठी दुसरी सोपी पद्धत काय आहे, आता या ठिकाणी 1 गुंठ्याचं सोयाबीन पिकाचं आहे तर ते मी सरळ डिलीट करून टाकतोय. तर सरळ सरळ सोपा पर्याय आहे, ए वर जो आहे हा जो खाते क्रमांकाचा जो कॉलम आहे त्याला वरून सिलेक्ट करायचं, खाते क्रमांकाचा जो कॉलम आहे त्याला वरून सिलेक्ट करायचं बघा या ठिकाणी. आणि त्यानंतर Conditional formatting या ठिकाणी बघा Conditional formatting आहे, इथं हायलाईट सेल्स अँड रूल्स याच्यामध्ये duplicate value, highlight cells and रूल्समध्ये कुठलं डुप्लिकेट व्हॅल्यूवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे जे डुप्लिकेट्स आहेत म्हणजे जे जे डबल रिपीट झालेले आहेत ते खाते क्रमांक या ठिकाणी कुठल्या कलरमध्ये आलेले आहेत, आता गुलाबी कलरमध्ये आलेले आहेत, तर पिंक कलरमध्ये. तर आपण काय करूया, ते एकत्र करण्यासाठी आपल्याला ॲडिशन करणं आवश्यक आहे. तर सर्वप्रथम काय करणार, मी पिंक कलरचे सॉर्ट करून घेतोय आणि त्यांचा जो सिरियल आहे फ्रॉम A to Z म्हणजे सिरियल अनुक्रमांकानुसार मी ते लावून घेतोय. त्यामुळे काय होईल, 1 आणि 1 हे या ठिकाणी बघू शकतो आपण. आता 1 आणि 1चं कसं झालं आहे, एकत्रित आलेलं आहे, ह्या दोघांची बेरीज करणार म्हणजे 48 प्लस 1 हेक्टर 20 आर, 48 R plus 1 hectare 20 R, एकूण क्षेत्र किती झालं 1 हेक्टर 68 आर. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, मॅन्युअली 1.68 टाकणार मी आणि एक जी नोंद आहे ती सरळ सरळ डिलीट करणार. या ठिकाणी गुलाबी कलर याचा उडून गेला, पाहू शकतो आपण. हे 1 20 आर आणि 1 हेक्टर 4 आर, 1 हेक्टर 24 आर, 1.24 अशी बेरीज केली आणि एक नोंद जी आहे खाली ती डिलीट करायचं. ही काम करताना अतिशय काळजीपूर्वक करायचं आहे, असं व्हायला नाही पाहिजे की एखादं खातं तसंच राहून जायला नाही पाहिजे. 1 हेक्टर 60 आर आणि 1 हेक्टर 20 आर, 2 हेक्टर 80 आर. या ठिकाणी बघा आपण जर ॲडिशन केलं नसतं तर या शेतकऱ्याला 2 हेक्टर 80 आरच्या मर्यादित अनुदान केलं असतं, पण आपली मर्यादा काय किती आहे, 2 हेक्टर आहे शासनाने सांगितलेली 2 हेक्टर. अशा स्वरूपात आपल्याला काम करून त्या पूर्ण गावातील ॲडिशन करून घ्यायचे. एका खात्याचं एकच म्हणजे एका खाते क्रमांकाचा एकच ओळीमध्ये एकाच रोमध्ये डाटा ठेवायचा आहे. वेळ मिश्र या नोंदीची आपल्याला आवश्यकता नाही, ते डिलीट केलं तरी चालतं कॉलम. खातेदारांचे नाव खाते क्रमांक निहाय किंवा खाते क्रमांकाच्या समोर कसे आणायचे याचा सोपा पर्याय मी या ठिकाणी खातेदाराचे नाव आणि सर्वे क्रमांक हे दोन कॉलम एक ॲड केलेले आहेत. त्यासोबतच मी सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपण A to Z अशा स्वरूपाचं फिल्टर लावायचं जर म्हटलं तर A to Z असं यायला आहे. म्हणजे हे जे नंबर्स आहेत, हे जे अंक आहेत ते नंबर्समध्ये कन्व्हर्ट झालेले नाहीत आणि त्याला आपण इथं ऑल सिलेक्ट करून इथं नंबर्समध्ये जरी कन्व्हर्ट करायचा प्रयत्न केला तरी हे खाल्ले जे नंबर आहेत 1 वगैरे हे जे आलेलं आहे ई पीक पाहणीच्या डाटामधून ते नंबरमध्ये कन्व्हर्ट होत नाही. तर यासाठी एकच उपाय आहे, या अंकापासून म्हणजे 1 नंबरचा जो अंक आहे तिथून आपल्याला इथं एक आपण अजून एक लक्ष करू शकतात आपण. बघा इथं 1 वर क्लिक करताच या ठिकाणी एक चेकबॉक्स आल्याने येतोय. हा असा जर असेल तर तो टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये किंवा एका दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये आहे आणि आपल्याला ते नंबरमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. तर एक एक अंक कन्व्हर्ट करायला खूप वेळ लागतो. तर असे जे नंबर्स आहेत ते सगळे एकत्रित सिलेक्ट करून घ्यायचे.
एकत्रित पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचे, खाली पण स्क्रोल पर्यंत घेऊन मी सिलेक्ट केलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो चेकबॉक्स आहे, एका जागी चेकबॉक्स असतो टॉप मोस्टला, तिथं क्लिक करायचं आणि कन्व्हर्ट टू नंबर करायचं, कन्व्हर्ट टू नंबर. यानंतर हा जो टेक्स्ट फॉर्मॅट होता, हे जे अंक दिसत होते ते टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये होते, ते नंबरमध्ये कन्व्हर्ट होतील. आणि त्यानंतर आपल्याला फिल्टर लावून एक पासून चढत्या क्रमाने आपल्याला ते लावून घेता येतील. आता पाहू शकतो आपण इथं क्लिक केल्यानंतर कुठलाही चेकबॉक्स येत नाही, याचा अर्थ हे सर्व नंबर्स कन्व्हर्ट झालेले आहेत नंबर्समध्ये. हे सर्व अंक कशातमध्ये कन्व्हर्ट झाले आहेत, नंबर्स या फॉर्मॅटमध्ये. तर हे जे 00 आहेत ते कट करतो मी. आणि त्यानंतर आता जर फिल्टर लावायचा प्रयत्न केला तर स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट असं यायले. आणि त्यानंतर बघा आपण 1 3 4 अशा प्रकारे चढत्या क्रमाने खाते क्रमांक या ठिकाणी लावता आलेले आहेत. त्यासाठी आपण काय केलं, जे फॉर्मॅट होता वेगळा ते सगळे फॉर्मॅटचे एकत्रित सिलेक्ट केलं आणि जो चेकबॉक्स येत होता त्याच्यावर क्लिक करून कन्व्हर्ट टू नंबर करून घेतलं. त्यानंतरच आपल्याला खाते क्रमांक सिरियलनं आलेले आहेत आणि त्यामुळे पुढली जी माहिती आहे ती सुद्धा त्या खाते क्रमांकाने आलेली आहे. आता आपण एकत्रित क्षेत्र या ठिकाणी ऑलरेडी घेतले, एकूण पेरणी क्षेत्र, तर जलसिंचित आणि अजलसिंचितचं काही काम आहे का, नाही, ते सुद्धा मी कॉलम डिलीट करतो. तर या ठिकाणी आपण ॲडिशन केलेली आहे, त्याच्यामुळे डिलीट केल्या केल्या काय झालं, इथं इथला डाटा गेला. त्यासाठी काय करायचं, पूर्ण हा जो सेल आहे, पूर्ण हा जो कॉलम आहे तो मी कॉपी करून घेतला आणि याच कॉलममध्ये आहे तिथंच पेस्ट करणार, परंतु राईट बटन क्लिक करायचं आणि पेस्ट स्पेशलमध्ये व्हॅल्यूज यावर क्लिक करून ओके करायचं. यामुळे काय होणार, ते अंक जे आहेत ते त्याला कुठलाही फॉर्म्युला राहिला नाही. आता बघा हे दोन जरी डिलीट केले आपण तरी तिथं काही फरक पडत नाही, जशाला तशा ह्या रकमा अंक राहिलेले आहेत. आपण काय केलं, पेस्ट स्पेशल करून त्यांना ओनली व्हॅल्यूज असं घेतलं, कुठलाही फॉर्म्युला वगैरे तिथला डिलीट झालेला आहे. आता एकूण पेरणी क्षेत्र आलं, 1 नंबरच्या खाते क्रमांकाचं सोयाबीन या पिकाचं एकूण पेरणी क्षेत्र 1 हेक्टर 68 आहे. आता बघा 27 या खात्याचं ॲडिशन करायचं या ठिकाणी राहिलेलं आहे, 75 प्लस 25 1 हेक्टर क्षेत्र इथं मॅन्युअली मी टाकलं आणि खाल्लं जे आहे खातं ते डिलीट केलं. एका खाते क्रमांकाची एकच माहिती राहिली. आता आपल्याला माहिती शिल्लक काय राहिली आहे, एक या खाते क्रमांकाचं व्यक्तीचं नाव काय आहे आणि सर्वे क्रमांक काय आहेत. असा डाटा एकदा तयार झाला की तलाठी स्तरावरचं जवळपास 90% काम संपलं म्हणायला हरकत नाही. तर खातेदाराचं नाव आणि सर्वे क्रमांक हे आणण्यासाठी सुद्धा दोन पर्याय आहेत. एक कन्व्हेन्शनल मेथड म्हणू शकतो त्याला आणि दुसरी आहे व्ही लुकअप फॉर्म्युल्याची. कन्व्हेन्शनल मेथड म्हणजे काय, या ठिकाणी आपला त्या गावचा आटा आहे, हा त्या गावचा आटा आहे, eferfar मी डाउनलोड करून घेतलेला आहे. त्यालाही काय केलं मी, काय कॉलम ठेवले, खाते क्रमांक, खातेदाराचं नाव, सर्व एवढे तीनच कॉलम ठेवले आणि बाकीचे सगळे डिलीट केले. मी त्यावर ह्याला फिल्टर लावतो आणि फिल्टर लावल्यानंतर जे खाते क्रमांक आहेत त्यांना स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट लावून घेतो एकपासनं, आणि त्यानंतर मी ही पूर्ण डाटा, हा पूर्ण डाटा कॉपी करून मी त्या जी शीटमध्ये आपण काम करतोय त्या शीटच्या पेस्ट करणार आहे त्या शीटमध्ये, त्यामुळे आपल्याला काम करायला सोपं जाईल. कॉपी केलं, त्यानंतर ही जी शीट आहे याच्या साईडला इथं 3 कॉलममध्ये मी पेस्ट, एक खाते क्रमांक इथं पण एक आहे श्रीरंग गणपती माने, हे कट करायचं, इथं पेस्ट करायचं. ही एक कन्व्हेन्शनल मेथड झाली. 3च्या समोर 3 आहे, 4 6 10 11 असं एक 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 बघा, 12 आणि 13 आले. 13ला सोडून द्यायचं, हे वरले 13पर्यंत एक टू म्हणजे सेम टू सेम आलेत खाते क्रमांकापर्यंत. मी सरळ इथं कॉपी पेस्ट केले. आता या ठिकाणी 13 खाते क्रमांक आलाय का, तर आला नाही आपल्या सोयाबीन पीक पेरणीमध्ये. कुठला आलाय? 14. मग 13चं घ्यायचंच नाही आपण, ह्याला सरळ डिलीट करून टाका. 14चं आलंय ना, 14चं 14 आलंय, 18 19 21, 14 18 19 21. ह्याचा जो डाटा आहे त्याचं नाव आणि गट क्रमांक हे कॉपी करायचे, कट करायचे आणि सरळ पेस्ट करतोय मी, कट पेस्ट करतोय. कॉपी पेस्ट पण करता येईल. स्क्रोल करत करत खाली जावा, 22 23 24 27, 22 23 24 आणि 27 हा पण डाटा सिलेक्ट, कट, पेस्ट. ही झाली कन्व्हेन्शनल मेथड, एकदम सोपी पद्धत. आपल्या व्यक्तीचं खाते क्रमांक आला, खातेदाराचं नाव आलं, त्याचे गट क्रमांक आले, सोयाबीनचं पेरणी क्षेत्र आलं, विषय संपला. हा एक कन्व्हेन्शनल मेथड. आणि दुसरी आहे VLOOKUP formula, म्हणजे डायरेक्ट इथले नावं ह्या खाते क्रमांकानुसार त्याच्यासमोर येतील. तर VLOOKUP formula कसा वापरायचा ते पण पाहूया आपण. एक खाते क्रमांक इथं पण एक आहे श्रीरंग गणपती माने, हे कट करायचं, इथं पेस्ट करायचं. ही एक कन्व्हेन्शनल मेथड झाली. 3च्या समोर 3 आहे, 4 6 10 11 असं एक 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 बघा, 12 आणि 13 आले. 13ला सोडून द्यायचं, हे वरले 13पर्यंत एक टू म्हणजे सेम टू सेम आलेत खाते क्रमांकापर्यंत. मी सरळ इथं कॉपी पेस्ट केले. आता या ठिकाणी 13 खाते क्रमांक आलाय का, तर आला नाही आपल्या सोयाबीन पीक पेरणीमध्ये. कुठला आलाय? 14. मग 13चं घ्यायचंच नाही आपण, ह्याला सरळ डिलीट करून टाका. 14चं आलंय ना, 14चं 14 आलंय, 18 19 21, 14 18 19 21. ह्याचा जो डाटा आहे त्याचं नाव आणि गट क्रमांक हे कॉपी करायचे, कट करायचे आणि सरळ पेस्ट करतोय मी, कट पेस्ट करतोय. कॉपी पेस्ट पण करता येईल. स्क्रोल करत करत खाली जावा, 22 23 24 27, 22 23 24 आणि 27 हा पण डाटा सिलेक्ट, कट, पेस्ट. ही झाली कन्व्हेन्शनल मेथड, एकदम सोपी पद्धत. आपल्या व्यक्तीचं खाते क्रमांक आला, खातेदाराचं नाव आलं, त्याचे गट क्रमांक आले, सोयाबीनचं पेरणी क्षेत्र आलं, विषय संपला. हा एक कन्व्हेन्शनल मेथड. आणि दुसरी आहे VLOOKUP formula, म्हणजे डायरेक्ट इथले नावं ह्या खाते क्रमांकानुसार त्याच्यासमोर येतील. तर VLOOKUP formula कसा वापरायचा ते पण पाहूया आपण. आता दुसरा फॉर्म्युला मी म्हटल्याप्रमाणे VLOOKUPचा. तर 29 या खाते क्रमांकाच्या व्यक्तीचं नाव आणि गट क्रमांक आहे, आपण VLOOKUP formula आपण इथे आणणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, is equal to VL असं टाईप केलं केलं VLOOKUPचा फॉर्म्युला येतो, VLOOKUP असा शब्द येतो, टॅब करायचं आहे. त्यानंतर आपला बेस राहणार आहे खाते क्रमांक. तर मी खाते क्रमांकाला ज्या ज्या खाते क्रमांकाच्या समोर मला ते नाव पाहिजे खातेदाराचं, तेवढे सगळे खाते क्रमांक मी सिलेक्ट करतोय. ऑल सिलेक्ट केल्यानंतर हे खाते क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर फंक्शन आणि F4 दाबायचं. फंक्शन आणि F4, function आणि F4 दाबल्या दाबल्या आपण या ठिकाणी पाहू शकतो की डॉलरचं चिन्ह आलेलं आहे एच्या पण आणि ह्या इथं समोर पण 18 ते 327 इथं डॉलरचं चिन्ह आलं आहे. कधी कधी फंक्शन की न दाबता सुद्धा F4वर दाबल्यास असं येतं. तर फंक्शन प्लस F4 दाबल्यानंतर बघा, किंवा विदाऊट फंक्शन की दाबता डायरेक्ट F4 दाबून बघा, कुठल्या का पद्धतीने होणार डॉलरचं चिन्ह समोर आलं पाहिजे, त्यानंतरच ते सिलेक्ट झालं असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर कॉमा द्यायचं आहे.
कॉमा देऊन ज्या शीटमध्ये खातेदारांची नावं आहेत म्हणजे आट यादी आहे, मी ती आट यादीवर आलोय. त्यानंतर खाते क्रमांक आणि त्या खातेदाराचं नाव एवढे दोनच कॉलम आहेत आपले, तर ते दोन्ही कॉलम सर्व खातेदार आणि सर्व खाते क्रमांक त्या गावातले, मी माझ्याकडे ती यादी होती ती सिलेक्ट करून घेतली आणि त्यानंतरही सेम फंक्शन प्लस F4 असं दाबायचं आहे. ते क्लिक केल्या केल्या आपण पाहू शकतो की दोघांच्याही समोर डॉलरचं चिन्ह या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर कॉमा द्यायचा आहे आणि आपला जो हा डाटा आहे म्हणजे खाते नंबर या ठिकाणी तर आणि 2 नंबरचा म्हणजे सिलेक्ट केलेल्या कॉलममध्ये 2 नंबरच्या कॉलममध्ये आपल्याला जी आवश्यक माहिती ती आहे, म्हणजे इथं खाते क्रमांक आहे त्यांना आवश्यक माहिती काय आपले खातेदाराचं नाव, त्यामुळे कॉमा 2 कॉमा 0 0 का बरं तर ट्रू आणि फॉल्स असा विषय आहे. म्हणजे मला ह्या 938च्या समोर गीता संतोष धोंडगे हे एक्झॅक्ट असेल तरच मला माहिती दे, म्हणजे ट्रू अशा स्वरूपाची आपण कमांड देतो लॅपटॉपला आणि त्यानंतर आपल्याला एंटर मारायचं. अशा स्वरूपात VLOOKUPचा फॉर्म्युला मारल्यानंतर या ठिकाणी 29 नंबरच्या खातेदाराच्या समोर अब्दुल बाशू कुबडे, इस्माईल बाशू वलीसाब कुबडे इत्यादी नाव आले आणि तोच फॉर्म्युला फक्त डबल क्लिक करा, पूर्ण गावामध्ये आपले जेवढे काही खाते नंबर असतील हे 30च्या समोर 30चं नाव येईल, 33च्या समोर 33, 30च्या खातेदाराचं नाव आपल्या जुन्या डाटामध्ये 8मध्ये नाही त्याच्यामुळे नाव आलं नाही. 33चं बघा उस्मान साहेब मोहिद्दीन मुजावर. आता क्रॉस व्हेरीफाय कसं करायचं तर जाऊया आपण पार वर यादीमध्ये जाऊया आणि 33 खाते नंबरच्या समोर बघूया आपण. 33 खाते नंबर, हा 33 खाते नंबर उस्मान साहेब मुजावर, 29ला बघा कुबडे आले, आपल्या आत्ताच्या यादीमध्ये बघा 29ला कुबडे आले, 33ला उस्मान मुजावर आले. आता 30च्या समोर येणे का आले तर 30 हा खाते क्रमांक सध्याच्या आट यादीमध्ये नाहीच बघा, 29 आहे 31 आहे का तर त्या व्यक्तीनं 2001 म्हणजे 23-24 मध्ये त्या व्यक्तीच्या नावावर जमीन होती 30 या खाते क्रमांकाच्या, पण आता नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं व्यक्त आटमध्ये जर नावच नसेल, म्हणजे जो आता नवीन जी आट यादी आहे त्याच्यामध्ये जर नावच नसेल तर ह्या यादीमध्ये इथं नाव येईल का तर नाही, त्याच्यासाठी काय येणार आहे NA not available असं समजा तुम्ही. आणि तेवढ्याच खात्यांचं म्हणजे जे काही असं NA असा शेरा आलेला आहे तेवढ्याच खात्यांचं आपल्याला मॅन्युअली चेक करावं लागेल की त्या खात्याचं खाते नंबर, खातेदार त्या खाते क्रमांकाच्या व्यक्तीचं नाव काय आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व त्या गावातील नावं ऑटोमॅटिक Conditional formatting म्हणण्यापेक्षा VLOOKUP formula वापरून आणता आले. आणि तसंच गट क्रमांकसुद्धा आणता येते, सेम आहे, मी ते पण एकदा दाखवतो म्हणजे आपल्याला थोडंसं अधिक माहिती होईल. Is equal to VL type केल्या केल्या VLOOKUP येतो, टॅब मारा, त्यानंतर आपला बेस काय राहणार आहे, खाते क्रमांक हाच बेस राहणार आहे. आता आपण मी पूर्ण खाते क्रमांक सिलेक्ट करतोय, शेवटपर्यंत आपले सर्व खाते क्रमांक सिलेक्ट करून घ्यायचे. हां, हे शेवट सिलेक्ट केल्यानंतर फंक्शन प्लस F4 हे डॉलरचं चिन्ह आलेलं आहे, याचा अर्थ आपलं काम झालं आहे म्हणजे सिलेक्शन झालेलं आहे, कॉमा आणि त्यानंतर आटच्या यादीवर या. आता आटच्या यादीवर आल्यानंतर आपल्याला परत हे खाते नंबर आणि सर्वे क्रमांक पाहिजेत आपल्याला, तर सगळे सिलेक्ट करा शीट पूर्ण, काही हरकत नाही. मध्ये असं वाटेल आपल्याला की मध्येच खातेदारांची नावं आहेत त्याच्यामुळं फक्त खाते नंबर आणि गट क्रमांक एवढे दोनच कॉलम सिलेक्ट करायचे का, तर तसं नाही, पूर्ण जी माहिती आहे ती सिलेक्ट करा तुम्ही, शेवटपर्यंत सिलेक्ट करा, ज्याच्यामध्ये खाते नंबर पण आहेत आणि आपले गट क्रमांक पण आहेत. हे सिलेक्शन झालं. त्यानंतर परत फंक्शन F4 दाबा, डॉलरचं चिन्ह आलेलं आहे, इथं दिसू शकतो बरं आपल्याला डॉलरचं चिन्ह. त्यानंतर कॉमा द्या. आता मात्र आपल्याला 2 नाही तर 3 क्लिक करावं लागेल. 3 का, तर हा एक कॉलम, हा 2 नंबरचा कॉलम आणि ह्या 3 नंबरच्या कॉलममध्ये आपल्याला आवश्यक माहिती आहे आणि कॉमा 0 0 म्हणजे ट्रू आणि त्यानंतर आपल्याला एंटर मारायचं आहे. अशा स्वरूपात या व्यक्तीचा गट क्रमांक 193 आला आणि डबल क्लिक करा. इथं सर्व उस्मान मोहिद्दीन मुजावरचा गट क्रमांक सगळ्यांचेच जे काही असतील त्यांचे इथे या ठिकाणी काय येतील गट क्रमांक. आता हे जे गुलाबी कलर आला आहे तो कशामुळे आला आहे, तर मी या ठिकाणी यापूर्वीच कुठला फॉर्म्युला लावला होता, कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये हायलाईट डुप्लिकेट्स लावलं होतं, म्हणजे डुप्लिकेट्स जे काही नंबर असतील ते गुलाबी कलर होण्यासाठी. तर ते मी फॉर्म्युला आता कट करू शकतात, क्लिअर रूट्स फ्रॉम सिलेक्टेड आणि एंटायर शीट, एंटायर शीटमधून केलं तर गुलाबी कलर या अशा प्रकारे गेलेला आहे. म्हणजे डुप्लिकेट्सला गुलाबी कलर आपण आयडेंटिफाय करण्यासाठी तो फॉर्म्युला यापूर्वी आपण लावलेला होता. आता ज्या ठिकाणी येणे येणे आलेला आहे, जी माहिती उपलब्ध झाली नाही ती मात्र आपल्याला मॅन्युअली तेवढ्याच खात्यांची मॅन्युअली आपल्याला माहिती इथे टाईप करावी लागेल, सर्च करावी लागेल. अशा स्वरूपात आपल्याला 90% काम अनुदान यादीसाठी जे आवश्यक आहे, खाते क्रमांक, खातेदाराचं नाव, गट क्रमांक, सोयाबीनचं पेरणी क्षेत्र काढता आलेलं आहे.